घे, अजून जेवण झाला ना?
अजून जेवण झाला नाही, पाट्यावरची चटणी वाटत.
पाट्यावरची चटणी खा काय मिक्सर बिक्सर असताना आजच तुका ना जेव्हा भूक लागलेली असते तेव्हा नवीन नवीन तुका खेळा सुचत.
अरे पाट्यावरच्या चटणीची चव तुका माहिती आहे? तुझ्या बापाशीक नाही ह्याच्यावरच आजीन मोठं केल्याने या काळ्या पाट्यावरची चवीचो समजलं? ते मिक्सर घ्या का तुमचे, तेव्हा मिक्सर नव्हते त्यांका.
अगे बाय तेव्हा नाही होते, पण आता असत ना, म्हणजे आता फुरकन लावायचं आणि पटकन जेवण करायचा.
पुरकन लावून पटकन जेवण त्या माका नको, मी आपला माझो पाटो बरो. तुझ्या पोराटोरांका समजात ह्यो पाटो काय हातो नाही समजाचो, म्हणून मी यो राखान ठेवलोय पाटो, समजलं?
घे बाय, तुया राखान ठेवलं, मी का उचलून बाहेर टाकलेलं होतोच ना मग आता घरात.
उतो म्हणूनच सांगतोय तो जपान ठेव. ह्या पाट्यावर ना पोरांका बाळ औषध उधळून सुद्धा भरवले नाही. आता तसा पोरांका माहिती नाही हा. ते आणतात आपलं जातात मेडिकलला, बाटले आणतात डोसत. ह्या पाट्यावरचं औषध उधळून घालून बघ पोरा कशी टणटणीत होतात ती, समजलं?
माका घातलेलं?
तुका घातलंय म्हणूनच सांगतो.
तुका घातलंय म्हणूनच सांगतोय.
तर तुझ्या तुका पण ह्याच्याच वरतून घातलंय, समजलं? बाटल्यो नाही उद्योग
अगे दुनिया बदलता आपल्या को बदला बाय, खाका वय पाटे खाका वय आडाळे.
नाही तर खेच्यार कापतलं खेच्यार आडाळे, नाही तर चुरी हो जो कापतात ते का ह्या करून बघ तुझ्या पराठरांका सुद्धा ह्याच समजलं? ह्या थोडा माझ्याकडसून ज्ञान शिकान ठेव तर पोरांका सांगतलंच, नाही तर कसा समजा?
घे बाय माहिती आहे गे बाय, जुना ता सोना म्हणून जुना धरून नाही रवा कवया.
हा जुना टिकवला तरच जमताला, समजलं? जुना टिकू खोया थोडा सांगत राहा नको माका केस या या दिवसभर तुझा नाही. आता तुमचं फ्रीजी झालं काय झाला ते फ्रीजांची वाट पाख्या का ती? हा मुंबईत आपल्या बायका काढून ठेवतात कामार जातात म्हणून, गावच्या बायका किती काढतात सांग माका?
गावच्या काय कामार नाही करीत, खरं चांगलं.
हो
आता आत्ता माका सांग, ह्या करते नाही ता करतोय, स्वतःच्या तोंडात झालं बायका काम नाही करीत गावची.
गावची बायका काम करतात पण ती फ्रीज मध्ये वाटपा किती काढतात सांग? 7 वाजले काय टीव्हीवर गेलो डेंगा लाव खुर्ची म्हणून काढतात, उभ्यानी फोडणी दिल्यानी गॅसवर काय गेलं हो वाटत भूक.
वाट.